नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या हर्सूलमधील सोनार कॉलनीत महाराष्ट्र राज्य श्रमिक वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या श्री राजा गणरायाच्या आरतीचा सोहळा उत्साहात पार पडला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून लोकसाहित्य अभ्यासक डॉक्टर शेषराव पठाडे यांनी गणेशोत्सव हा सर्व जाती धर्मातील भक्तांचा लोकोत्सव असून विविध सामाजिक व मनोरंजक कार्यक्रमातून एकोपा साधतो असे प्रतिपादन केले. प्रताप शिरसाट, संतोष सावंत, श्री पाडे, श्री बरबडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मंडळाचे अध्यक्ष शिरीष जोशी, मनोज बोऱ्हाडे, आकाश खोले, प्राध्यापक शिवाजी ढेपले, अकुश काझे, राम बुऱ्हाडे, मयूर अवताडे, पोफडे काका, जय बुराडे, गणेश दाभाडे, धीरज अवताडे, ओम बुऱ्हाडे, वष्णू कावडे, वष्णू ढाकणे, दिलीप जगताप, रामकृष्ण राऊत, आजीनाथ बांगर, राजू गायकवाड, पुंडलिक भोसले आदींनी गणेशोत्सव यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. संघटना चांगलं काम करत आहे हे तर मी म्हणतच आहो आणि अशाच पद्धतीने चांगली कामं करत राहा. देवबाप्पा तुम्हाला उदंड आयुष्य लाभो सगळ्यांना आणि चांगलं तुमचं म्हणतात ना मार्ग प्रशस्त होत राहू असाच. आणि ह्याच गोष्टींनी मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
त्यानंतर दौलत बरबडे सर हे आपल्याला दोन शब्द.
बसलेले होते. यावर्षी तुम्ही हर्सूलला आणला आणि तुमचा जो एक प्रवास आहे पुढं का तुम्ही आम्ही प्रत्येक सेंटरला गणपती बसवणार आहे. एक चांगली पद्धत म्हणावं लागेल, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
यानंतर आपले शेषराव पठाडे सर हे खरोखरच त्यांचे जर शब्द ऐकले ते म्हणतात बंद करूच नका शब्द, इतके असे बोलतात ते.
श्रमिक वृत्तपत्र विक्रेता संघटना, आपण सर्व सोनार गल्लीतील मान्यवर महिला, बच्चे कंपनी आणि प्रतिष्ठित नागरिक, माझे सहकारी दौलतराव, जुने सहकारी प्रकाश वाघमामा, दिव्य मराठीचे पांडे सर आणि त्यांची टीम, प्रताप शिरसाट सर आणि आपण सर्व वृत्तपत्र विक्रेता संघटनाचे ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी. आता या ठिकाणी मला सांगितलं यांनी की गाणं वगैरे म्हणलं नाही, त्यांनी जर कार्यक्रम ठेवला असता तर त्यावेळेस येईल मी, परंतु ठीक आहे, गाणाचं एक कडवं घेतो आणि यांचं समाधान करतो. आधी गणाला प्रत्येक कार्यात आपण गणपतीची विनवणी करतो आणि आमच्या पुण्यनगरीच्या पहिल्या पानावर देखील गणपती आहे, दगडूशेठ.
प्रत्येक संकट विमोचक म्हणून गणपती आपल्याला हवा असतो. लोकदेवता आहे. आबाल वृद्धांना याचं कौतुक असतं, आनंद असतो. गेले दहा दिवस, दहा दिवस नाही, मला वाटतं यंदाचा गणेश महोत्सव अकरा दिवसाचा आहे आणि खूप मोठा असा उत्साह सळसळून तुमच्या आमच्या सगळ्यात चैतन्य मांगल्य अशी प्रभावी शक्ती देणारी ही एक देवता आहे. प्रत्येक ठिकाणी वाघ्या मुरळीचं जागरण असेल, आमची तमाशा कला असेल, तिथं सुद्धा गणाला वंदन. आधी गणाला पठ्ठे बापूराव कुलकर्णींचा हा गण आहे. मला माहित नाही या श्रमिक पत्रकार वृत्तपत्र विक्रेता संघटनाने काही मनोरंजनाचे कार्यक्रम घेतले किंवा नाही. हा कार्यक्रम म्हणजे एकोपा, एकत्र आपण आलो पाहिजे, काहीतरी सांस्कृतिक देवाणघेवाण झाली पाहिजे. सर्व जाती धर्माच्या लोकांचा हा मोठा लोक उत्सव असतो. पूर्वीसारखं महत्व याचं आता सामाजिक उपक्रम, सांस्कृतिक उपक्रम पहिल्यासारखे घेतले जात नाही. तर हे मोठ्या प्रमाणात याला स्वरूप आलं पाहिजे. रक्तदान शिबिर आपण आपल्यासाठी हे करायचं. एकत्र आल्यानंतर बुद्धीची देवता आहे, चौदा विद्या आणि चौसष्ट कलेची ही देवता आहे. म्हणून गणाचं एक चरण अर्पण करतो. आधी गणाला रनियाना हो, आधी गणाला रनियाना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. आधी गणाला रनियाना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. धन्य शारदा ब्रह्मकन्यका, धन्य शारदा ब्रह्मकन्यका, घेऊन ये हाती रुद्रविना, घेऊन ये हाती रुद्रविना. आ साही शास्त्राचा मंत्र अस्त्राचा, साही शास्त्राचा मंत्र अस्त्राचा, दाविल यंत्र खाना खुना. आधी गणाला रनियाना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. माझ्या मणीचा मी तुपनाचा, माझ्या मणीचा गर्व इगो मी तुपनाचा, जाळाव कवी कवनाचा, पठ्ठे बापूराव कवी कवनाचा हा एक तुकडा जुना जुना. आधी गणाला रनियाना हो, नाही तर रंग पुन्हा सुना सुना. धन्यवाद, धन्यवाद.
चोवीस तास मी काही कलाकार नाही, परंतु ही कलेची देवता असल्यामुळं ना आपली सगळी गर्दी पाहून मला राहवलं नाही. आता पुन्हा बारा वाजेपर्यंत बातम्या लिहायचं काम करायचं. पस्तीस वर्षापासून तेच करतो पांडे साहेब. आणि ते करत करत सत्कार्याची, चांगल्या कार्याची, कोणाची पाच असेल, कोणाची चार असेल, तर महिन्याचं बिल द्यायला आपण चार वेळेस तो बिचारा तीन वेळेस येऊन उभा राहतो, बिल देता का? पण आपला हात लगेच खिशात काही जात नाही. आपल्याला घ्यायची सवय, द्यायची ही फार कमी जणांना असते. आणि यांच्यासाठी हा असा हात आखडता घेऊ नका, बंद करा पेपर तुम्हाला जर बिल वेळेवर द्यायचं नसेल तर. त्याला तीन तीन वेळेस चक्रा, त्याला किती तीन रुपयाचं पेपर, पाच रुपयाचा पेपर, त्याला एक रुपये मिळत असेल. यांच्यापर्यंत मला वाटतं तुमच्याकडे पन्नास पैसे येतात का पंचवीस पैसे, मुलं असतात ते पेपर टाकणारे. तर कृपया त्यांना दारावर तीन तीन तास उभं करू नका आणि तीन तीन चक्रा मारायला लावू नका. अतिशय कष्टाचं हे काम आहे. तुम्हाला पेपर वाचायचा नसेल, बंद करायचा असेल तर स्पष्ट सांगा, ते करतील. परंतु महिन्याच्या महिन्याला यांचं बिल स्वतःहून दिलं पाहिजे, उत्स्फूर्त दिलं पाहिजे. दूधवाला असेल, आपलं वृत्तपत्र.